आपण पाहतात अंतर्मनाचा वेध घेणारा राजकीय कट्टा.
वीज ग्राहकांसाठी अभय योजना 1 सप्टेंबर पासून लागू होणार आहे. यामध्ये 38 लाख वीज ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. यातून 1788 कोटी रुपये माफ होणार आहेत. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वीज ग्राहकांना हा दिलासा मानला जातोय. याचाच घेतलेला हा आढावा पाहूयात. वीज ग्राहकांसाठी अभय योजना 1 सप्टेंबर पासून लागू. 38 लाख वीज ग्राहकांना दिलासा. ग्राहकांचे 1788 कोटी रुपये माफ. देवाभाऊंचा वीज ग्राहकांना दिलासा. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. 1 सप्टेंबर पासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतलाय. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या 38 लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण 1788 कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल. महायुती आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या निर्णयामुळे वीज ग्राहकांमध्ये देखील समाधानाचं वातावरण आहे.
आपण पाहतात अंतर्मनाचा वेध घेणारा राजकीय कट्टा.